हां.
तर बाकी जे स्वस्त आहेत, आपण खरं तर स्वस्ताचा विचार करतोय आता, तर स्वस्थ लोकांनी तर हे भरपूर गोड आंबट असं खाल्लं पाहिजे, म्हणजे ते स्वस्थ राहतील.
हां. ओके.
हा सीझनच सांगतो आहे, हा ऋतूच सांगतो आहे की तुम्ही भरपूर गोड आंबट या काळामध्ये खा, म्हणजे तुमचं स्वास्थ्य टिकून राहील असं.
नक्कीच. म्हणजे बघा, ही इतकी सगळी इन्फॉर्मेशन, मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला ही माहिती ऐकल्यानंतर विचार बदलले असतील, समोर सगळे फ्रूट, सगळे पन्हे दिसत असतील आणि ज्यांना ज्यांना जितकं शक्य आहे तितकं त्यांनी ह्या आहारामध्ये समावेश करून या उन्हाळ्याची मजा घेण्याचा प्रयत्न करूया.
हम्म.
तर मॅडम, हा जो तुमचा प्रवास होता तर याच्यामध्ये साधारणपणे कशा प्रकारचे काही चॅलेंजेस तुम्ही फेस केले की सगळं सोपं सहजच घडून आलं?
हम्म. हा, म्हणजे सोपं सहज आता म्हटलं तर म्हणूयात, कारण त्यातून बाहेर आलोय तर सहज सोपंच म्हणूयात. तर हे सगळे पंचकर्म जेव्हा करत असतो तेव्हा ग्रंथातच या सगळ्यांमध्ये काही व्यापद होण्याची, काही कॉम्प्लिकेशन येण्याची शक्यता वर्तवलेली असतेच.
अच्छा.
त्यामुळे वैद्य किंवा डॉक्टर हा सुद्धा माणूसच आहे, तर त्याच्याकडनं काही चुका होण्याची शक्यता असते किंवा रुग्णाकडून काही चूक होण्याची शक्यता असते.
बरोबर.
आणि मी असं म्हणते की जेव्हा रुग्णाकडून काही चूक होते तर तीही चूक वैद्याचीच असते, कारण वैद्य तितक्या समर्पकपणे किंवा तितक्या प्रभावशाली पद्धतीने त्याने वैद्याने नियम सांगितले नसतील आणि म्हणून रुग्ण चूक करतो असं मला आता इतक्या वर्षानंतर वाटतं आहे.
बर. हं. मग तुमचा असा काही अनुभव की असं कधी आपण प्रॅक्टिस करताना, काळजी घेताना तुम्हाला असं काही चॅलेंज जाणवलं का कधी किंवा अनुभवायला आलं?
हो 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 म्हणजे अगदी साधं आहे, गोष्ट साधीशीच घडली, परंतु त्यातून ते निस्तरायला खूप वेळ जातो, रुग्णाचा वेळ जातो, वैद्याचा वेळ जातो. म्हणजे समजा असं सांगितलेलं आहे का रुग्णाला वमनानंतर की आज तुला फक्त आज वमन झालंय, आज तुला फक्त तांदळाची पेज खायची आहे, आणि ते एक नियम असतो तो चार दिवसाचा संसर्जन क्रम असं त्याला म्हणतो.
हो.
मग पेज आहे, मग मुगाचं पातळ कढण आहे म्हणजे मुगाचं वरण, मग तिसऱ्या दिवशी खिचडी आहे आणि चौथ्या दिवशी भाजी भाकरी आहे. अशा क्रमाने तो चौथ्या दिवसापर्यंत जायचा असतो. आता एका रुग्णाला हे वमन केल्यानंतर त्याला ते सगळं तारखेवार, दिवसवार, त्याचे वारांची नावं लिहून ते समजावून दिलं.
हं.
पण समहाऊ पेशंट, रुग्ण जेव्हा तिथे हजर नसतो, मनाने एका सेकंदापुरतं गडबड गायब होतो, तेव्हा कसं होतं तर तिच्या ते लक्षातच आलं नाही की हे तारखेनुसार लिहून दिलंय.
हं, हं.
तिने फक्त मनातल्या मनात हे पाठ करून घेतलं की भाताची पेज, मुगाचं कढण, मुगाची खिचडी आणि भाजी भाकरी. आणि सं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या बाईंचा आम्हाला फोन आला.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळ दुपारपर्यंतच त्या बाई त्या चौथ्या आहारावर येऊन गेलेल्या होत्या. आणि त्याचे भले मोठे कॉम्प्लिकेशन्स येतात.
ओके.
तुम्हाला ताप आलेला असतो, घसा पॅक झालेला असतो, कारण की अन्नमार्गात अजून तशी सोयच नाहीये तुमच्या हा आहार आज आहार पचवण्याची, तो क्रमाक्रमानेच तिथपर्यंत जाणार आहे, जाणं गरजेचं आहे.
अच्छा. ते त्या टप्प्यानेच जाणं एक्सपेक्टेड असतं.
तर तुम्हाला असं वाटेल की ही फार सिंपल साधीशी गोष्ट आहे, पण त्याच्याने त्यांना भरपूर ताप आलेला होता आणि ते सगळं निस्तरत आणि तो आयुर्वेदाच्याच पद्धतीने काढायचा. तर मग आम पाचन करण्यासाठी दोन तीन दिवस आणखी लंघन वगैरे हे सगळं करण्यासाठी खूप वेळ गेला आणि त्याच्यामध्ये त्यांना त्रास झाला, कारण आधीच वमनाचा त्रास झालेला असतो, त्याच्यात तुम्ही पुन्हा अशी चूक करून पुन्हा त्याच्यासाठी तुम्हाला आणखी काही करायचं, तर ही सा दिसायला साधी आहे पण वैद्यासाठी एक चॅलेंज असतं. तर असेही काही चॅलेंजेस असतात जे आपल्याला फेस करावे लागतात.
बरोबर. म्हणजे ज्यावेळेस आपण पंचकर्म करतो तर पंचकर्माच्या सूचना नीट ऐकणं आणि त्यांचं पालन करणं याची पण काळजी पेशंटनी घेतली पाहिजे.
हम्म हम्म नीट ऐकणं, हम्म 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 काळजी घेतली गेली पाहिजे. हो हो हो
या सगळ्या प्रवासामध्ये तुमचा आनंदाचा क्षण कोणता? सगळ्यात जास्त तुम्हाला छान वाटलं, एखादी अचिव्हमेंट, एखादा अवॉर्ड?
हो हो. तर एक एक अशी पेशंट होती माझ्याकडे की आणि कुठल्या तरी कुठल्या तरी वेगळ्या दूर दूरच्या संदर्भातनं ते आमच्याकडे नाव ऐकून आले.
ओके.
आमच्याशी त्यांचा खूप दूर दूरपर्यंत काही संबंध नव्हता, आमच्या रुग्णवर रुग्ण परिवारातले ते नव्हते, इतकी वर्ष झालेली पण त्यातल्या कुठल्याच ते नव्हते, पण कुठून तरी त्यांना आमचा संदर्भ लागला आणि ते आले. तर एक असा आजार असतो की आपल्या गर्भाशयामधला जो टिश्यू असतो तसा टिश्यू शरीरातल्या कुठल्या तरी एका भागात, एक विकृती म्हणूयात आपण निसर्गाची, की तसा म्हणून तो त्या दुसऱ्या भागात येतो.
हं.
तर तिचा तो घशाच्या ठिकाणी आलेला होता आणि मग जेव्हा इकडे पाळीची वेळ होत होती बरोबर ति तिथं पाळीच्या वेळी तिच्या घशातनं रक्त जात होतं.
आलेला होता. हो.
तर वै ज्या डॉक्टरांनी हे सगळं निदान केलं त्यांना तो करायलाही त्यांची एखाद दोन वर्ष गेली असतील की हे काय होतं आहे.
बरं, बरं.
मग हळूहळू ते सगळ्या तपासण्या करून ते सगळं करून लक्षात आलं हा तो आजार आहे आणि मग ते आमच्याकडे आले. तर आम्ही तर आयुर्वेदाच्याच दृष्टिकोनातून तो विचार केला की ठीक आहे, काहीही म्हणू देत की हा टिश्यू ते टिश्यू, हे मॉडर्न, हे सायन्स, हे सगळं, पण आहे काय की रक्त जातंय, तोंडातनं रक्त जातंय.
हं, हं. हं.
मग आयुर्वेदामध्ये आपल्या शरीरातून कुठूनही रक्त जाणं याला रक्तपित्त असं म्हणतात आणि हा त्यांच्या दृष्टीने तर असाध्य.
हं. अच्छा. हां.
तर आपल्या शरीरातली काही जी काही छिद्र आहेत, नाक आहे, तोंड आहे, कान आहे, शौचाची जागा आहे, शीची जागा आहे, आपला गर्भा रजस्राव जिथून जातो आहे, पाळीचा श्राव जिथून जातो आहे, ह्या जे असे सगळे मिळून जे छिद्र आहेत ह्याच्यातून आता गर्भ रजस्राव जातो हे नियमित आहे दर महिन्याचं, एक ती नॉर्मल गोष्ट आहे शरीरासाठी.
हं. नॉर्मल आहे.
पण इतर जी काही छिद्र आहे तिथून रक्त जाणं हे काही नॉर्मल नाहीये, पण ते जातंय तर त्याचाही त्या आजाराचा एक त्याही त्यालाही एका आजारामध्ये आयुर्वेदाने अंतर्भाव केलाय की त्याला रक्तपित्त असं म्हटलंय आणि शरीरातली उष्णता खूप वाढते तेव्हा रक्त असं कुठून तरी बाहेर पडतं असं.
येस, येस. बरोबर. तेव्हा हे असं होऊ शकतं. ओके.
आणि त्याचा एक खूप मोठी एक संप्राप्ती दिलेली आहे, ते कसं कसं घडत जातं, कुठल्या कुठल्या कारणांनी तुमचं रक्त उष्ण होऊ शकतं आणि त्यातून ते असं होतं की रक्त बाहेर पडतंय. बस ही एक साधीशी गोष्ट आम्ही साधेशा नियमांमध्ये ते बसवलं आणि आपण करूयात प्रयत्न असं आम्ही आईवडिलांना सांगितलं त्यांच्या.
ओके. बरं.
आणि एक छोटीशी अगदी बारा चौदा वर्षाची मुलगी ती, आणि त्या तसा औषध योजना केली आणि ती पूर्णपणे बरी झाली.
वाह!
तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आमच्या दृष्टीने होती.
ग्रेट. हे म्हणजे एखाद्याला ते
हां, तर आजही तिच्याकडनं येणारे कॉम्प्लिकेटेडच केसेस आमच्याकडे येतात, तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आमची होती.
वाह! वाह! Good, good, good. येस, बढिया.
हम्म, हम्म,
आणि अ, तुम्ही मगाशी तुमच्या डिग्रीचा जेव्हा उल्लेख केला त्यावेळेस तुम्ही सायकॉलॉजी ह्या विषयावर पण तुम्ही डिग्री घेतलेली आहे आणि त्याच्यावर काम करताय असाल, तर त्याच्याविषयी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
हम्म, हम्म, हम्म.
त्याआधी मी एक छोटंसं सांगू इच्छिते की आपण आयुर्वेदाचा आहाराचा विचार केला या उन्हाळ्याचा, परंतु विहार पण काही गोष्ट आहे, जसं की त्या त्या सीझनमध्ये काय खावं, तुम्ही किती व्यायाम करावा, हे जे सगळं सांगितलं याला विहार असं म्हणूयात आपण.
हं. बरोबर. हं. ओके.
तुमचं वर्तन कसं असावं. तर उन्हाळ्यासाठी छोटीशी एक टीप द्यायची राहून गेली की तुम्ही उन्हाळ्यातही व्यायाम करायचा आहे, पण अगदी थोडासा, खूप नाही, तुम्हाला थकवा येणार नाही इतपत व्यायाम तुम्ही अवश्य करा.
ओके. ओके. बरं, बरं. हं.
जसं मी सांगितलं की शक्ती कमी होते, मग शक्ती कशाने येते, तर ना अंघोळीपूर्वी सगळ्या अंगाला तेल लावणं, मसाज करणं ही शक्ती आणणारी गोष्ट आहे, आपली शक आपला थकवा कमी करणारी गोष्ट आहे.
हं. हं. ओके. हं, हं.
मग उन्हाळा असला, चिकट चिकट वाटत असलं तरी सुद्धा तुम्ही उन्हाळ्यातही सगळ्या अंगाला तेल लावून सगळ्या अंघोळीपूर्वी मॉलिश केली पाहिजे.
अच्छा.
तुम्हाला त्याचा निश्चितच या उन्हाळ्यामध्ये नक्की फायदा होणार आहे.
उन्हाळ्यात पण फायदा.
हो हो. अनेक प्रश्न रुग्ण मला असे प्रश्न विचारतात की मॅडम उन्हाळ्यात पण करायची का? येस, उन्हाळ्यात आणखी आवश्यक आहे, कारण की सूर्य आपली शक्ती घेतोय, आपल्याला वृक्षता आणतो आहे.
बरं.
हा वृक्षतांमुळे होणारा वात, वाढणारा वात कमी करण्यासाठी मॉलिश तुमचं अत्यंत मोठं हत्यार आहे या उन्हाळ्यापासून लढण्यासाठी, त्यामुळे ते तुम्ही केलं पाहिजे. आणि एक तेलाचा एनिमा असतो, तेलाचा बस्ती असतो, जसं मी सांगितलं पावसाळ्यामध्ये बस्ती घेणं, परंतु आजारासाठी तो केव्हाही घ्यावा लागू शकतो.
तर जसं तुम्ही हां.
तसाच उन्हाळ्यामध्ये आपली वृक्षतेमुळे शौचाला साफ होण्याचा एक कॉन्स्टिपेशन होण्याचा एक प्र, प्रकार वाढतो. तर अगदी सगळ्यांसाठी आणि विशेषतः लहान मुलं आणि विशेषतः म्हातारी माणसं यांना शौचाचा त्रास मुद्दामून या उन्हाळ्यामध्ये होतो, तर त्यासाठी तुम्ही तेलाचा एनिमा, तेलाचा बस्ती म्हणतो आपण त्याला, मात्रा बस्ती म्हणतो, तो जर तुम्ही तुमच्या वैद्यांकडे जाऊन जिथं कुठं असाल त्या शहरामध्ये जाऊन हा तेलाचा बस्ती ह्या खास उन्हाळ्यासाठी किमान आठवड्यातून एकदा पाच मिनिटाचीच प्रोसिजर आहे, ती जर करून घेतली तर तुमचा हा उन्हाळा खरंच खूप आनंददा आनंददायी जाईल असं मला वाटतं आहे, असं मी म्हणेन.
हं. ओके. Great, great. Madam तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना इतकी छान माहिती दिली.
धन्यवाद.
मी प्रेक्षकांना पण विनंती करू इच्छिते की जर तुम्हाला कोणाला एखादं मार्गदर्शन हवं आहे, एखादी अजूनही काही प्रश्न असेल की तुम्हाला अजूनही त्याचं उत्तर मिळालेलं नाही आहे, तर इथं स्क्रीनवर डॉक्टर अर्चना तोंडे मॅडमचा नंबर दिलेला आहे. तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. तुम्ही त्यांच्याकडनं तुमच्या प्रश्नांवर मार्गदर्शन घेऊ शकता. मग तो तुमच्या आरोग्यासंदर्भात असू द्या, तो तुमच्या मानसिक आरोग्यासंदर्भात असू द्या. आणि आज खरं म्हणजे ही आरोग्य धनसंपदाची जी शृंखला आहे मुलाखतींची, तर मला स्वतःला ही मुलाखत घेऊन खूप आनंद झालेला आहे. तुमच्या सगळ्यांपर्यंत ही माहिती, हे ज्ञान जेव्हा पोहोचवते त्याकरता मीच आता स्वतःला अशी हॅपी फील करते आहे. तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आपले सगळे व्हिडिओ मनापासून बघा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, अ, व्हिडिओची माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा तुमचं मत. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ हवे आहेत ते तिथे मेन्शन करा आणि तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही इन्फॉर्मेशन जशी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे तशी अजून एखाद्या गरजू व्यक्तीच्या, एखाद्या ज्याला आता आवश्यकता आहे अशा व्यक्तीपर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, इवन मॅडमसोबत आपण पुढचे अनेक व्हिडिओ करणार आहोत, तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचेल. यासाठी मनापासून धन्यवाद. नमस्कार.